मराठा समाजाच्या सगळ्या मागण्या ज्या आहेत ते मान्य झाल्या आहेत आणि म्हणून जरांगे पाटील यांच्या ज्या ठिकाणी उपोषण सुरू होतं, आता जरांगे पाटील यांना ॲम्ब्युलन्सच्या माध्यमातून रुग्णालयामध्ये नेलं जात आहे आणि थेट आपण पाहतोय मोठ्या आनंदाच्या वातावरणामध्ये हा जल्लोष आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. माझ्यासोबत या ठिकाणी काही बांधव पण माझ्यासोबत आहेत. प्रयत्न काय, सगळ्या मागण्या मान्य झालेत,
सगळ्या मान्य मान्य झाल्यात, मागण्या मान्य झालेल्या आहेत.
महायुती सरकारचे आभार मानाल का? महायुती सरकारचे आभार माना.
महायुती सरकारचा आभार.
काय दोन्ही सरकार होत गेले, महाविकास आघाडीचं सरकार पण होऊन गेलं आणि महायुती सरकारच्या कार्यकाळामध्ये आरक्षणाचा प्रश्न सुटलाय.
आरक्षणाचा प्रश्न सुटला, प्रश्न वाटला, फार सुंदर झालं, एकदम सुंदर सुंदर.
एवढं ऐकून आम्हाला फार बरं वाटलं की यांच्याकडनं हे झालं.
आता पुढल्या कार्यकाळामध्ये कोणत्या कुणाच्या पाठीमाग, महाविकास आघाडी का महायुती?
कोणाच्या पाठी महायुती
ते आमचं शेवट आणि
मागण्या मान्य झाल्यावरून
आमच्या शेवट
संपूर्ण जरांगे पाटील, त्यामुळे आम्ही कुणालाही इतकं जास्त महत्व देणार नाही.
नाही. हा
जे जरांगे पाटील जे म्हणतील तेच
जरांगे पाटील म्हणतील ते.
तेच निर्णय म्हणजे पक्का निर्णय.
शेवटचा निर्णय आणि कायमचा निर्णय तोच राहील.
या ठिकाणी पाहतोय मोठ्या आनंदाच्या वातावरणामध्ये. दादा, आता गावाकडे कसं जायचं?
आता गावाकड गुलाल उधळीत जायचं, सरकारचे धन्यवाद करायचे. सरकारने आम्हाला आरक्षण दिलं आहे. दोन्ही मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्याचं अभिनंदन. आता जवळ होती तेव्हा आमचं, आता वैर मुख्यमंत्री संघ.
चूक वाटत होती की आरक्षण मिळतं किंवा नाही?
निश्चितच सर, की प्रलंबित जे मागण्या होत्या, मनोजदादा जरांगे पाटील हे अनेक वर्षापासून आरक्षणाचा हा प्रश्न घेऊन ठामपणे होते आणि निश्चित असं वाटलं होतं की आम्ही जो संघर्ष करतोय आणि ज्या आमच्या कुणबी नोंदी आहेत त्यावरून निश्चितच आम्हाला OBC मधून आरक्षण मिळेल, कारण आम्ही पूर्वीचेच OBC मध्ये आहोत.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिला गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया. दादा, सकाळपासून जे आहे ते पोलीस प्रशासनाचा बंदोबस्त या परिसरामध्ये लावण्यात आला होता, वाटत होतं काहीतरी अडचण निर्माण होते काही की म्हणून?
काही नाही अडचण, दादा असल्यानं काही होत नाही. एक मराठा लाख मराठा. जरांगे, मनोज जरांगे हे देवत आहेत, छत्रपतीचे दुसरे रूप. एक मराठा लाख.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी पाहिला गेलं तर या बांधवांच्या येत असलेल्या प्रतिक्रिया आणि सगळ्या जल्लोष जे आहे ते या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. जरांगे पाटील आता रुग्णवाहिकेच्या माध्यमातून थेट रुग्णालयामध्ये जात आहेत आणि या ठिकाणी मोठा आनंद उत्सव जो आहे तो आपल्याला पाहायला मिळतो. कॅमेरामॅन सोबत सूर्य जुमडिया, मुंबई.